तर Annasaheb Dange यांचा सध्या भाजपमध्ये प्रवेश होतोय, आपण थेट तिथे जाऊयात. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सध्या पार पडतोय.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे मार्गदर्शक चंद्रकांत दादा, जिल्हा अध्यक्ष सम्राट बाबा, स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व माझ्याबरोबर आलेले या राज्यातून आलेले सर्व कार्यकर्ते बंधूंनो, खरं तर
Annasaheb Dange यांनी आता भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याचं पाहायला मिळतंय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये Annasaheb Dange यांचा पक्षप्रवेश पार पडला. Annasaheb Dange यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केला.
तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री devendra fadnavis अनेक महत्त्वाचे नेते यावेळी उपस्थित आहेत.
विशेष करून मी devendra fadnavis साहेबांचं पहिल्यांदा मनापासून आभार मानतो.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा तोंडावर आहेत आणि या पार्श्वभूमीवर Annasaheb Dange यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
साहेब, आजचा हा दिवस आहे, ह्या दिवसाची वाट गेली 8000 दिवस बघतोय सर, कारण
गेल्या काही दिवसांपासून डांगे यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा होती आणि आज अखेर Annasaheb Dange यांनी भाजपमध्ये आता प्रवेश केला.
8000 दिवसात एकही दिवस असा नसेल की या दिवसाची कधी आठवण आली, एक मिनिटभर का होईना आठवण आल्याशिवाय राहिली नाही साहेब.
मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला.
पण आजचा हा जो दिवस आहे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि आमच्या आयुष्यातला सुवर्ण अक्षराने लिहिणारा दिवस आहे.
त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये भाजपला फायदा होण्याची शक्यता आहे. Annasaheb Dange यांनी अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश केला.
तो दिवस फक्त आणि फक्त साहेब तुमच्यामुळं आज हे आम्हाला बघायला मिळालं, आज इथं यायला मिळालं. कारण साहेब, ज्या वेळेला आदरणीय आप्पाने भारतीय जनता पार्टी सोडली आणि तेव्हापासून आजपर्यंत आम्ही 23 वर्ष साहेब वाट बघतोय की Annasaheb Dange आप्पांनी भारतीय जनता पार्टी का सोडली याचा कुणीतरी साहेब कधीतरी विचार करेल, परंतु दुर्दैवानं 23 वर्षात साहेब विचार झाला नाही. पहिले तुम्ही आमच्या दृष्टीनं आमचे देवदूत म्हणलं तरी वावगं होणार नाही. तुम्ही पहिल्यांदा आदरणीय चंद्रकांत दादा असतील, आमचे समित दादा असतील, मकरंद भाऊ असतील, शेखर इनामदार साहेब असतील, या चौघांनी तुमच्यापर्यंत आमच्या ज्या काही वेदना होत्या की 23 वर्ष ज्या आम्ही एक मिनिट विसरू शकलो नाही, त्या सगळ्या वेदना साहेब तुम्ही त्यांच्याकडून ऐकून घेतल्या. आणि आजचा खरं तर तुम्ही आजचा जो दिवस आहे तुमच्यामुळं आज आम्हाला हा दिवस बघायला मिळतोय. मी तुमचे मानावे तेवढे, खरं तर वयानं तुम्ही माझ्यापेक्षा 2 वर्षानं लहान आहात साहेब, पण हा दिवस घडवून आणायला तुम्ही होय ते सांगतो, कारण हा दिवस घडवून आणायला साहेब तुम्ही जे काही हे केलंय त्याच्यासाठी मी साष्टांग दंडवत घालायला लागला तरी सुद्धा मी साहेब मागं बघणार नाही, कारण आमच्या दृष्टीनं आजचा हा फार महत्वाचा दिवस आहे साहेब.
जनता युवा एकत्र काम.
साहेब, आपले वडील आदरणीय काका असतील, काकी असतील, आपण त्यांच्याबरोबर सुद्धा काम केलं. अगदी आपल्या घरात येऊन चहा नागपूरला आल्यानंतर एवढे दोघांचे जवळचे संबंध होते. आणि सुदैवानं तुम्ही आणि मी सुद्धा 98-99ला आपण भारतीय जनता युवा मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून आपण एकत्रित काम केलंय. म्हणजे साहेब, अप्पांची पिढी असेल, आपली पिढी असेल, आपण सगळेजण तेव्हापासून एकत्र आहे. आम्ही राजकारण मला जेव्हापासून कळते साहेब, मला आठवतंय की सगळेजण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी असेल, त्याच्या आधी जनता पक्ष असेल, त्याच्या आधी जनसंघ असेल आणि सगळं मिळून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल. साहेब, महाराष्ट्रात सगळीकडे काम करताना जरा बऱ्यापैकी परिस्थिती होती, पण आम्ही जन्मालाच अशा ठिकाणी आलो पश्चिम महाराष्ट्रात की तिथं काळ्या दगडावर घन घातलं तरी सुद्धा दगड फुटला नाही, अशी परिस्थिती असणाऱ्या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी असेल, जनसंघाचं काम असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम असेल, तेव्हापासून करतोय. त्याचे जे काही त्रास सहन करायचं साहेब सगळे केलेले आहेत. अगदी माझा मोठा भाऊ परवा 4-6 महिन्यापूर्वी गेला, सर्जेराव डांगे यांना पळवून नेण्यापर्यंत साहेब राजकारण्यांनी 3 दिवस गायब केलं होतं. सगळ्या गावांना शोधून आणलं, आमच्या घरावरचे घर पेटवण्याचं काम केलं, अगदी आप्पांच्यावर खुनी हल्ला करण्यापर्यंत या राजकारणात त्रास सहन केला. भारतीय जनता पार्टीत आम्ही त्यावेळेला काम, पण आप्पा कधी डगमगले नाहीत आणि विचारापासून कधी बाजूला आले नाहीत. अशा परिस्थितीत साहेब आप्पांनी काम केलं, आम्ही पश्चिम महाराष्ट्रात काम केलं. आज दिवस चांगले आले, परंतु त्यावेळची परिस्थिती साहेब आपल्याला माहिती आहे. पश्चिम महाराष्ट्रात काम करताना काय आपल्याला, कारण अपमान तर आमच्या दररोज पाचवीलाच पोचला होता, त्याची आमच्या एवढी शरीराला सवय झाली होती की आम्हाला कोण काय बोललं तरी वाटायचं नाही. अशी परिस्थितीत आपण साहेब आम्ही तिथं काम केलं. आज खऱ्या अर्थानं जिथं जिथं काम करायचं तिथं प्रामाणिकपणानं काम करायचं, हे जर आम्हाला दिलेलं जे काही आपण तरी आहे त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीत होतो, रात्रंदिवस प्रामाणिकपणे काम केलं. त्याच्यानंतर साहेब दुसऱ्या पक्षात गेलो, तिथं सुद्धा कधी 0.1% आम्ही गद्दारी केली नाही, एवढ्या प्रामाणिकपणे त्या पक्षात सुद्धा काम केलं. साहेब तुम्ही इथून पुढे सुद्धा आज आम्हाला भारतीय जनता पार्टीत घेतलंय. मी प्रामाणिकपणे आणि आपणच्या स्मरून सांगतो की आमच्याकडून कधीही आयुष्यात पक्षाशी गद्दारी होईल असं काम होणार नाही, एवढं प्रामाणिकपणे साहेब भारतीय जनता पार्टीचं काम करणार. तुम्ही जे जे काही आम्हाला आदेश द्याल त्या आदेशाचं तंतोतंत पालन केल्याशिवाय राहणार नाही. साहेब एक आपल्याकडे परवा तुम्ही एक फार मोठा निर्णय घेतला. आमच्या उरुण इस्लामपूरचं नावाची मागणी बरीच वर्ष होती साहेब, त्याचं ईश्वरपूर आपण नाव केलं, त्याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो. थोडंसं एक विनंती होती, आपण जे एक पत्र आम्ही देणार आहे साहेब, कारण उरुण आणि इस्लामपूर साहेब दोन भाग होते, आपण ईश्वरपूर केलेलं आहे. फक्त कृपा करून माझी तुम्हाला विनंती आहे की उरुण ईश्वरपूर असं जर नाव झालं तर इस्लामपूरचं साहेब बरं होईल, असं माझी विनंती आहे. त्या दृष्टीने आपण करावं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. कारण साहेब उरुण आणि इस्लामपूर पहिल्यापासून एकच गाव आहे आणि ईश्वरपूर झाल्यामुळं थोडंसं उरुण लोकांना वाटतं की आम्ही कुठं आहे, म्हणून आपल्याला विनंती आहे की उरुण आणि ईश्वरपूर असं करावं, उरुण ईश्वरपूर ही विनंती आहे. त्या दृष्टीनं आपण साहेब लवकरात लवकर आदेश काढावा. तुम्ही आम्हाला भारतीय जनता पार्टीत काम करायची संधी दिली त्याबद्दल चव्हाण साहेब असतील, दादा असतील, आपण असाल, सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. तुमच्या सगळे आमचे जे जिल्ह्यातले नेते मंडळी आहे त्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्यानं भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम मी मनापासून आम्ही आज सगळेजण मनापासून करीन असे मी आपल्या पुढं ग्वाही देतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद. यानंतर.
Zee 24 Taas.